मैं भूतनी दिखी तो तेरी खैर नहीं, ये तू ध्यान में रखना. सबसे पहले मैं तुझे डराऊंगी.
बघून भजे गरमागरम तोंडात पाणी सुटलं ना. चला मग या आता सगळेजण गरम गरम भजे जेवूया, खाऊया आणि आमरस जेवूया. आज आमच्याकडे स्पेशल आमरस आहे. तर सगळे मावशी वगैरे आलेले आहेत. आता हे सगळे केस भो मोकळे सोडून हा हुल्ला लाला हु हु करणार नाही आहेत. तर केसांना कलर लावायचं आहे त्यांना, म्हणून केस मोकळं सोडून बसलेले आहे. माझी मम्मी आहे आणि मावशी आणि आम्ही दोघे बसलेले. बै ते बहिणी बहिणी केस मोकळं सोडून कलर लावण्याची तयारी चालू आहे त्यांची. केसांनाही कलर लावायचा आहे. आता घरच्या आधी केसांना कलर लावणं गरजेचं आहे ना, कारण आता सरी पाहायला जाणार जायचं आहे आपल्याला. तर
वो अभी इधर ऐसे ही बैठे हुए हैं. वो आपके बाल दिखाओ जरा. चलो, ऐसा हू हू करके दिखाओ.
नहीं रे, चल.
करके दिखाओ, हू हू करके दिखाओ.
वो वो करे दे कुछ का नहीं कर.
हाँ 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 वन टू थ्री स्टार्ट.
चला मग आता सगळेजण पंगतमध्ये बसलेले आहेत. हे बघा, मुलांची खूप मज्जा राहते आणि बायांच्याच खूप हाल राहतात. मुलांना जेवू द्या, माणसांना जेवू द्या, घरच्यांना जेवू द्या, नंतर मग उरलेलं सुरलेलं आपण जेवायचं. अरे बापरे, मी तर विश करते की पुढच्या जन्मी मला बाईचं नकोच. खूप जबाबदाऱ्या असतात आणि खूप सॅक्रिफाईस करावं लागतं, मन मारून मारून जगावं लागतं रे बापरे. तर चला आता आम्ही सगळेजण बघा गरमागरम किती मजेशीर थाट आहे मुलांच्या, गरमागरम भजे आणि गरमागरम पोळी जेवायला मिळत आहे त्यांना. इकडे मी आता गरम गरम भजे बनवत आहे आणि सगळेजण जु भेटले आहेत आणि शेवटचा आमरस म्हणले की आलेलेच सगळे बहिणी वगैरे, मम्मीचे, आई पण आहे, दोन मुली म्हणजे मी आणि माझी दीदी, नातू सगळे आलेले आहेत. म्हणून म्हणले की पोळ्या रस जे आहे ते आपण बनवूया. तर आज आमच्या घरी मस्त आमरस पोळी भजे याची पार्टी आहे. तर या सगळेजण जेवण्यासाठी. आणि हे माझे मोठ्या मावशी आहे जे माझ्या मम्मीच्या बाजू बसलेले आहे आणि इकडे छोटे मावशी आहे. आणि आम्ही भ मी भजे गरमागरम बनवत आहे. मुलं मस्त एन्जॉय करते. मुलांची तर नेहमीच मजा असते मस्त. हां, लहानपण देगा देवा म्हटलं जातं म्हणूनच की लहानपणामध्ये काहीच टेन्शन नसतं, मस्त सगळं एन्जॉयच एन्जॉय असतो. तर चला मग आता आपण मम्मी माझी तशी बसली कारण ती बिचारी थकून गेली आहे, सगळं पोळ्याचा स्वयंपाक वगैरे करणं वगैरे. तसे आम्ही सगळे मिळून करता, पण ज्याचं घर असतं त्याची जबाबदारी जास्त असते ना. आता मम्मीचं घर आहे म्हटल्यावर मम्मीवर जास्त जबाबदारी येते. तर आता एक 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 करून आता ही माझी मावशी आहे, ही खूप हसते ॲक्च्युली आणि हिला ही व्हिडिओ बघ बनवले म्हणजे हिच्याकडे बघून की ही अजूनच जास्त हसत असते. ते मावशींना खूप आवड म्हणजे हसू येतं खूप जास्त. तर आता सगळे बघा मुलांची पंगत बसलेली आणि सगळे हाय बाय करताय आणि मस्त गरमागरम भजे पोळी रस एन्जॉय करताय बघा. आता सगळेजण हे मुलांची झालं की त्यानंतर मग पप्पा वगैरे तर बाहेर गेलेले, मग ते आल्यावर त्यांना, नंतर मग आम्ही बाईची, आम्ही जे लेडीज आहे महिला, काम म्हणजे महिला सेवेकरी ते सगळे नंतर बसून पंगतमध्ये उरलेलं सुरलेलं जेवणार आहे. तर असं असतंच भरपूर. तर आता सगळे एकाचं झालं की एक इकडे मी गरमागरम भजे तळते. मला तर तोंडात पाणी सुटलेलं आहे. मी एक दोन भजे करत करत खाऊन पण गेले टेस्ट बघून बघून म्हणून. माहेर असतं काय टेन्शन नसतं, कोणी काहीच बोलत नाही, ते आपलं राज्य असल्यासारखं असतं आहे का नाही. तेच सासर असलं असं तर थोडंसं माणूस जरा हे होऊन जातं. तर आता जे बनवता बनवता मस्त खाऊन घेतलं दोन तीन, मी सगळ्यांना एक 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 दिलं, टेस्ट बघा टेस्ट बघा म्हणून. ते भजेमध्ये काय झालं माहिती नाही, ते सोडा काम करत नव्हता, थोडंसं सोडा टाकलं होतं पण भजे स्पंजीसारखे होतच नव्हते. आता हे माझे मोठे मावशी आहेत आणि एकजण पोळ्या भरून देत आहे आणि एकजण माझी मम्मी जी आहे पुरणपोळी लाटत आहे असं, कारण जास्त बनवावं लागतं त्या त्यासाठी जास्त जण दोन तीन जण असले तर लवकर कामं सरतात. आता हे माझा भाऊ ह्याच्यासाठीच मुलगी पाहायची आहे बघा, दारावर दारापाशी बसलेला आहे, तर त्याच्यासाठी मुलगी पाहायला जायचं आहे आता. आणि आता मी एडिट करत आहे व्हिडिओ. तर ऑलमोस्ट सोळा जुलैला त्याचं लग्न ठरलेलं आहे.
मम्मी, हवा चल रही, गिर गिर गया ना गया काम से.
इथे ठेव ना, इकडे बघ.
युलाला एकदम परफेक्ट है.
मेरा चेहरा आ रहा है?
हाँ हाँ
हम थोड़ा सा बघूत आपण.
ये आपण इकडं बघ.
Hi guys, how are you?
माऊला Video बनवू दे, आम्ही इकडे बसू. चल, एक बार वीडियो करके देख.
तुला पूर्ण मेकअप,
हाँ वही ना, अभी देख रही हूँ मैं ऐसे.
ह्याच्यानंतर तुझा मेकअप, तुला टिक्की लावली. अभी स्टॉप करो, देखो.
अरे फोडशील बाई, खाली ठेव.
नहीं बराबर नहीं तो इधर रख के देख दीदी, इधर नीचे.
माझं कल्याण करणं.
वो बहुत नीचे हो जाएगा बेटा.
या बाय,
अरे यार, वो मैंने लाया ही नहीं है.
बराबर है क्या? बाद में तो इसको ऊपर गया ना, इतना क्रॉप कर देना साइड को और ये ऊपर का
ए वो पाणी, ए ते मेकअपच्या बॉक्स मध्ये पाणीचं ते लिक्विड लावतात.
भी गाना पड़ेगा.
हाय, चला आम्ही आज मेकअप करणार आहे. माझं टिकली तिकडे गेली.
माझ्या दीदीला माऊ मेकअप
आम्ही आज मेकअप करणार आहे छान छान. साक्षी माझा मेकअप करणार आहे एच डी क्वालिटीचा आणि त्यामध्ये आपण काय काय वापरणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एखादी व्हिडिओ आपण मेकअपचे तसे माझ्याकडे तेवढे डिटेल्स नाही आहे, कारण तेवढं डिटेलमध्ये मी कधीच मेकअप करत नाही. तर आज प्रायमर, फाउंडेशन, मेकअप फिक्सर ते सगळं यूज करून एक छानसं मेकअप लुक तयार आपल्याला करायचा आहे. कारण आता लग्न वगैरे तर ऑलरेडी संपलेले आहेत, म्हणजे सीझन संपलेला आहे तसं, तरी पण इन फ्युचरमध्ये तुम्हाला बर्थडे पार्टी असेल, लग्न लग्नाला जायचं असेल, ॲनिव्हर्सरी असेल, काही फंक्शन असेल तर तुम्ही छानपैकी मेकअप असं करू शकता.
फोटो काढायच्यात म्हणून मेकअप करायचा.
तर आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहे. आमची जे मेकअप आर्टिस्ट आहे ते आलेले आहेत इकडे आणि हे सगळे व्ह्युअर्स आहेत आमचे. हे बघा सगळे मेकअप बघणारे
फॅन्स फॅन्सर आहे आमचं आमचं फॅन्सर.
तर आपण मेकअप सुरू करूया. तसं मी गावाकडे आलेले आहे म्हणून ट्रायपॉड वगैरे नाही आहे. तर आता चला आपण स्टार्ट करूया. सर्वात आधी आपल्याला आपला चेहरा जे आहे ते व्यवस्थित चांगलं फेसवॉशनी यूज करून, आपल्याला फेसवॉश यूज करून चांगल्या पद्धतीनं जरा शांत बसा, जावा खाली, तुमचं काही काम नाही, जावा बरं खाली,
अरे तुझे बुलाया मेरे भैया ने
चीटिंग करता है तू,
तोंड बंद करा.
खाली जावा, नुसतं पक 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 पक, खाली जा.
चीटिंग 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 करता है तू.
सर्वात आधी आपल्याला आपला जे चेहरा आहे तो व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे.
इथं
फेस वॉश तुम्ही जर यूज करत यूज करत असाल तर ते यूज करा. आणि त्यानंतर आपल्याला आता मेकअप करायचं आहे, हेअरस्टाईल वगैरे आपण नंतर करूया, बरोबर?
पहिले पूर्ण केस नीट बांधून घे.
हां, सगळे केस मधात येतात.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर सर्वात आधी आपण लावणार आहे प्रायमर. तर इनसाईटचा प्रायमर आहे, हे काय पेड प्रमोशन्स नाही आहे याच्यामध्ये. इनसाईट ही कंपनी आहे आणि त्याचा हा प्रायमर आहे, long lasting oil free primer आहे. तर प्रायमर लावूया आधी आपण. असं प्रोडक्ट सांगावं लागतं त्यांना.
आज तुम्ही मेकअप करणार आहे माऊला?
प्रायमर लावलेला आहे, थोडंसं वाळू द्यायचं आहे त्याला. प्रायमरच्या नंतर आपण यूज करणार आहे मॅक ना, मॅक स्टुडिओचा हा फाउंडेशन आहे. आत्ताच हे नवीन आहे ना ग?
हम्म.
हां, एन सी थर्टी मॅक स्टुडिओचा हा फाउंडेशन आहे बघा, मॅक स्टुडिओ. आधी मॉइश्चरायझर लावायचं, डायरेक्ट प्रायमर नाही लावायचं.
ह्याच्यानी ह्याच्यानी सगळंच होऊन जातो.
प्रायमरनी का?
प्रायमर लावलं, प्रायमरच्या वरतीच हे फाउंडेशन.
आधी सर्वात आधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं.
हाँ, ते मला कळलं. हाँ, तो ये, ये लगाने के बाद सब हो जाता है. इस वो सब लगाने की जरूरत नहीं है. हम लोग तो ऐसे ही करते हैं, हम लोग ऐसे ही करते हैं.
ओके ओके. जर तुम्हाला हां नाही स्किनची काळजी, स्किन चांगलं राहतं.
हाँ,
आधी चेहरा धुतल्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं आणि त्यानंतर प्रायमर, त्यानंतर आपलं फाउंडेशन आहे तो लावायचं. फाउंडेशन मी दाखवलेलं आहे, मॅक स्टुडिओचा फाउंडेशन आहे. घ्या, घेतलं का? थोडं जवळ बसू का आपण, लई लांब दिसतोय. लावलेला आहे आपण. आणि त्यानंतर आता फ्लॉलेस मॅट फिनिशचं आपण इनसाईटचंच आहे हा पण एच डी लूज पावडर लावणार आहे.
लूज पावडर, लूज पावडर.
मॅट फिनिशिंग आहे आणि इनसाईट कंपनीचा हा प्रोडक्ट आहे, एच डी क्वालिटीचा आहे. फ्लॉलेस मॅट फिनिश देणारा हा लूज पावडर आहे. याचा शेड पण असतं ना, लाईट अकरा अशी ह्याची शेड आहे, ते आता आपण ह्याच्यावरती अप्लाय करणार आहे, जेणेकरून की जे फाउंडेशन आहे ते व्यवस्थित छानपैकी सेट होणार आहे आपलं.
मेकअप किया है, लग ही नहीं रहा है.
बघ ना आता काय करा,
केसांना लागलं.
हा, असू दे, असू दे. अरे बापरे, केसांना लागलं.
ये मेकअप असिस्टंट है, ये मेकअप आर्टिस्ट उसकी असिस्टंट है ये, है ना श्रावणी? लग्नाचं लेकरू आहे, मेकअप करायची लय हौस आहे दोघांना.
लहानपणी असते.
हम्म हम्म हम्म, उनको ज़्यादा है.
सगळ्या मुलींना असते.
बघितलीस का कसं लावून घेते ते? श्रावणीला माहिती आहे सगळं, आहे ना श्रावणी? करतो कारण आपलं पूर्ण जे फेस आहे त्यामध्ये आपलं आयब्रो जे असतात ते खूप इम्पॉर्टंट पार्ट असतात.
आयब्रो प्लेट है.
त्याने हायलाईट करायला आपण आयब्रो, हे आयब्रो पॅलेट आहे, आयब्रो हां फोर कलर आयब्रो पॅलेट आहे. म्हणजे यामध्ये काय आहे, कोणी आयब्रो पेन्सिल यूज करत असतात आणि यामध्येच आता आयब्रो पॅलेट आलेला आहे. जसे आपले ब्लश वगैरे असतात त्या पद्धतीनं हे पॅलेट आहे. हे बघा, यामध्ये चार तुम्हाला कलर वेगळे वेगळे डिफरंट कलर मिळून जाईल. म्हणजे जे आपण हायलाईट करतो आपले आयब्रोज पेन्सिलनी, त्याचपैकी जर पेन्सिलपेक्षा तुम्ही जर हे पॅलेट यूज करणार आहे तर आयब्रो जे आहे एकदम प्रोफेशनल लुक दिसणार आहे. बरोबर आहे. चला आता आपण हे लावून घेऊ. मला माईक घ्यायचं, एक माईक घेणं होणार आहे.
था ना पहले.
माइक वो ख़राब हो गया रे, सौ रुपये का था वो. इसमें वॉइस अच्छी आती है, लाउड एंड क्लियर. ये आजू बाजू का कुछ आवाज़ नहीं आता, गाड़ी आए घोड़ा आए कुछ भी है.
हम्म सिर्फ उतना ही आता है जितना बोल रहे हैं.
हाँ, खाली हम जो बोलते हैं वही आता है. तो अटेंशन दिसते का जरा जवळून घे.
बस जवळ असे तोंड दिसतं, तसं अजून काहीच नाही दिसत आहे.
हाँ नहीं, म्हणजे ती जो कर रही है ना वो सामने वाले को अच्छे से दिखाई दे, हाईलाइट होना चाहिए वो चीज़.
एब्रो करतोय ना?
हम्म
मुझे ऐसा लग रहा है कि ब्लर है वीडियो.
तो उसको टैप करते जाना, वैसे करते जा,
कर रही हूँ. ब्राइटनेस भी एकदम फुल रखा है.
नहीं ज़्यादा मत पांढरा करा. काय लावलं?
एंगल से दिखा पहले, साक्षी दी का मुंह दिखा, फिर ऐसे दिखा.
अरे, ये तो सिर्फ ट्राई कर रही थी मैं.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा।
ट्राई मत कर मेरे पे.
अरे आईब्रो का आईब्रो.
दीदी तो
दीदी, अरे दीदी, ऐसे आप अंगूठे रहती ना, इधर लगा देंगे.
बाप रे.
अरे, ब्लश नहीं लगाने का, यूज करने का ये सब.
ए दरवाजा बंद करो तुम लोग जा.
तो देख लीजिए, एक
नो त्यांना
ब्लश है,
घंटे का
दाखवते ना,
ब्लश है.
औरत एक
मग दाखवते ना त्यांना.
बाद में दिखाना अच्छा दिखेगा तो, नहीं तो फिर वो निकाल देंगे अपन.
घंटे के लिए अच्छे दिखने के लिए पचास घंटे मेकअप कर.
ये ऐसा बोल रही तेरे को.
ब्लश आंखों में लगा रही है. अरे वाह.
मेरी आंखें भी ब्लश करनी चाहिए ना.
चमकी लग.
मैं भूतनी दिखी तो तेरी खैर नहीं, ये तू ध्यान में रखना. सबसे पहले मैं तुझे डराऊंगी.
अरे, निकाल देंगे ना, ये निकालेंगे ना, इसके लिए बोल रही थी, ट्राई कर रही थी.
हाँ अरे निकाले कैसे, पूरा निकल जाएगा फिर वो.
क्या लग रहा है?
दिख ही नहीं रहा है, मतलब हल्का फुल्का दिख रहा है इसमें, वीडियो में ही दिख रहा है, सामने से दिख रहा है.
ये वाले आता है, दिख रहा है?
मला नाही काही कळत.
तो देख ना.
तू तू कसं भी कर, छान दिसायला पाहिजे फक्त. मेकअप अच्छा होना चाहिए.
तू रहने दे ब्लश, ये सब रहने दे, किसी और के ऊपर एक्सपेरिमेंट करती हूँ.
कैसे भी नहीं कर ना, पण लावा लागल ना.
अरे नहीं नहीं तो
तो आँख का भी मेकअप करना.
आई मेकअप के लिए नहीं लाई प्रोडक्ट मैं, क्या बोल रही हूँ?
दी जरा कैमरा खराब हो रहा है, लक्ष दे थोड़ा सा.
आई मेकअप के लिए मैंने प्रोडक्ट ही नहीं लाया.
तो वही ब्लश लगा देने का उधर, क्या है?
नहीं, वैसा नहीं अच्छा लगता है.
हाँ.
ब्लश के बिना मेरा मेकअप कंप्लीट नहीं होता है, पता है कभी भी.
मतलब उसका उसका प्रोडक्ट अलग रहता है, वो मतलब थोड़ा सा चिपचिपा रहता है ना, तो उधर अटैच रहता है. हे ब्रश कैसे पसरत जाता है, पूर्ण डोळ्याला पसरून जाते. तरी पण झाले बघ थोडंसं.
हे पुसायचा पण व्हिडिओ. हम्म
Waterproof liner, liquid liner,
हे आहे waterproof Miss Fab eye matte, waterproof आहे. Matte ice ice matte waterproof liner आहे, ते आपण लावणार आहे.
liquid
लिक्विड लायनर, लिक्विड आणि दुसरं पण असतं का?
पेन्सिलचा असतं.
पेन्सिल लायनर, लिक्विड लायनर आहे तो.
अगं तू हलू नको मला.
स- स- ए लांब हो ग.
ए गया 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 गया. हम्म
माऊ, तुम्ही छान दिसतोय.
Thank you, thank you. चालू कर.
ಇಲ್ಲ, अर्ध ಮ್ಯಾಲದ ಅರ್ಧ ತೆಳಗದ.
सुटलं का? कोण भिडणार आहे काय नाही, कौन डरने वाला है मेरे से, है ना? सोएगा ही नहीं, मेरा मेकअप देख के ही नहीं सोएगा.
अरे
तू मेकअप आर्टिस्ट की बेइज्जती कर रही दीदी.
देखते ना, अभी आर्टिस्ट को पैसे नहीं दूंगी और धोऊंगी ऐसे. मेकअप चांगला नाही केला, चांगलं धुवून काढीन हिला बिन बिना साबणनी.
डोळे उघडा, डोळे उघडा, जास्ती पण नाही,
हम्म.
खाली बघ.
आता हे आहे मस्कारा, आरना वॉटरप्रूफ कर्ली मस्कारा आहे. बघा, हे खूप छान आहे. जे पण प्रोडक्ट आम्ही आणलेले आहे ते वॉटरप्रूफ आहे. आरना हा कंपनीचा प्रोडक्ट आहे, वॉटरप्रूफ मस्कारा. नाही, वॉटरप्रूफच पाहिजे. मला घाम सुटतो ना खूप, म्हणून वॉटरप्रूफच प्रोडक्ट पाहिजे.
जास्ती पण खाली नको, नाहीतर हे एकदा.
तुला वरती करायलाय.
ये आई आईब्रो या फिर आईलाइनर जो भी रहता है ना, आईलैश पे जो भी लगाती है ना, उसको तेल लगाने का फिर निकालने का, वरना आईलैश भी निकल जाता है. मेरा ऐसे ही हुआ था, बाद में बाद में मेरे को नॉलेज आया कि तेल लगाने का पहले फिर.
इसमें रोज वाटर डाला है, कितना अच्छा सुगंध आ रहा है.
बाप रे, डरावनी लग रही थी, सच में बोल रही हूँ, बहुत डरावनी लग रही है.
इसमें नहीं डाला है.
दीदी, बॉक्सला मेकअप करू का?
वॉटरप्रूफ आहे का हे पण?
वही बाहेर. अरे ते मम्मी पसला डब्बा आण जा, मोठ माऊ पशी डब्बा आहे बघ, घेऊन ये जा.
लायनर आहे का? काजळ आहे, काजळ पेन्सिल आहे. मॅरी जोक काजळ पेन्सिल.
मेकअपचा डब्बा दे ना माऊ.
खोल डोळे.
हसू नको जास्त.
मस्त दिख रही है रे यार.
अरे डोळे खोल.
घे घे दीदी.
अरे डोळे खोल, तू कशाला बंद करते?
हा, घेते ते, थांब.
अगं मला नाही नाही लाव.
तू लावूच देत नाही तुझं, तू लावून घे. तू लावूच नाही देत.
फाउंडेशन आहे ना?
हाँ, फाउंडेशन है बाबू.
दीदीचं आहे ते सर. दीदीनेच म्हणलं आण.
तू पण ना.
लाइट.
मेकअप चांगलं वा करू वाटते, पण मेरे पे मेकअप सूट नहीं करता रे.
अरे लगाते रहेंगे तो सेट कर.
वही अपना नॉर्मली फाउंडेशन, लिपस्टिक उतना ही अच्छा लगता है, आईलाइनर बस.
हाँ हाँ, मेरे को ये दूसरा मेकअप सूट करता ही नहीं, मैंने कभी नहीं किया ये सब इतना.
जाने दे, रो मत अभी, अच्छा मेकअप लग रहा है.
वो क्या हो गया, डार्क लग गया तेरे को जबरदस्ती लगाने के चक्कर में.
दीदी, मी मुलगा सारखं दिसतीये ना?
हो हो.
मुलगा सारखं दिसतीये.
डोळे उघड, डोळे उघड, तू कशाला बंद करतेस?
अरे रे रे रे, एक पुसने का.
अरे हे करतो.
नाही ग, हा
दीदी.
स्प्रेड कर, स्प्रेड कर.
हा मेकअप कसं झालं बघ ना.
ते तिथं हे झालं ना, रडली ना तू, ते पुसायला लागेल त्याला फाउंडेशन.
माऊ, ते पुसून जाईल. तुम्ही जीप नको बाहेर काढा. लिपस्टिक वरती नको जीप काढा. तुमची लिपस्टिक सगळी पुसून जाईल.
हाँ.
हे आहे इनसाईटचं मेकअप फिक्सर. याने काय होणार आहे की आपण जे काही मेकअप केलेला आहे तो फिक्स होणार आहे, म्हणजे तो लवकर मेकअप तुमचं खराब होणार नाही. त्यासाठी आता मेकअप झाल्यावर स्प्रे करायचं आहे. ब्लश वगैरे लावणार नाही तुम्हाला?
ब्लश लावायचं तुला?
लाव ना मग, सगळं लाव ना.
लावतो मला. ब्लश से ब्लश नहीं अच्छा दिखता यार.
ए थांब थांब थांब.
बघितलं, ते डब्बा होता ना.
अं, आता हे आहे ब्लश. ब्लश कोणत्या कंपनीचं आहे? Blush perfect.
Company नहीं है भाई, लोकल उठा के लेके आई है.
अरे तू हो.
माहिती नाही हे कोणत्या कंपनीचं आहे. हे एक ब्लश आहे जे आपल्याला ब्लश करायचं इकडे, ज्याने आपलं जे मेकअप आहे तो जास्त उठून दिसतो. तर आता ब्लश करूया आपण. काय माहिती माझ्या चेहऱ्याचं काय बँड वाजवलेलं आहे, मी अजून काही मोबाईलमध्ये किंवा आरशात पाहिलेलं नाही आहे. इकडे दाखवा.
एक्सपेरिमेंट चालू है.
हां, एक्सपेरिमेंट करते माझी लेक आता माझ्यावरती.
हातावरती करत होती.
ती स्वतः एवढी छान लावून घेतली होती मेकअप त्या दिवशी.
आणि तुला भूत भरून टाकलेली आहे.
बघ की.
तू लिपस्टिक कितने लाइट रखेगी? इसमें दिख भी नहीं रहा लिपस्टिक लगाई करके.
वही तो मैं बोल रही हूँ उसको.
ठीक है, डायरेक्ट लगाते उसमें क्या.
वो दो कलर मिक्स करके लगा, मस्त लगेगा वो दो कलर मिक्स करके. अरे, ब्लश भी बिल्कुल नहीं दिख रहा, सच बोलूँ तो. वीडियो में कुछ नहीं दिख रहा है, फाउंडेशन नहीं दिख रहा है, ब्लश नहीं दिख रहा है.
वीडियो में भर भर के लगाना पड़ेगा, मुंह पे देख कितना ज्यादा दिख रहा है वो.
हाँ हाँ, नहीं, वीडियो में वो दिखता नहीं है.
हाँ
वीडियो जरूरी है, सामने थोड़ी, बाद में तो मुंह धोने का ही है.
दीदी, दीदी, तू इथं त्या काचाच्या डब्याला असं ढकलली होती.
ठीक है, भर देती हूँ, मेरा क्या है. मेरे को बाद में बोलना नहीं बहुत दिख रही हो. उसको जितना सफिशिएंट है.
नहीं, रियल में कैसे भी दिखे, वीडियो में अच्छा दिखना है.
वीडियो में अच्छा दिखना चाहिए,
मेरा काम वीडियो से है. ऐसे भी मैं कहीं मैं जाने वाली नहीं है शादी में अभी.
धोने का ही है.
हाँ, नहीं, मेरे को ट्राई करने का था रे.
बघा,
कॉन्टूर लगा है क्या नाक के इधर वगैरह?
कुछ भी नहीं लगा उसमें.
फाउंडेशन बघा.
इधर
दिसतंय ना?
नहीं लगाया ना, तो वो कब लगाएगी?
वो सब सिंपल रहता है, हम लोग वो सब नहीं लगाते.
नहीं, वो शाइन कर रहा है, इसके लिए पूछी. ऐसे ये लाइन शाइन कर रहा है.
लाल दिसलेले गाल पूर्ण.
होगा.
सिंपल करने का, सिंपल में बहुत मेकअप उठ के दिखते हैं.
ऐसे करते हैं हम.
दिख रहा है क्या अभी, कि अभी भी नहीं दिख रहा है? अरे.
वो कौन सा ऑरेंज कलर लगाई रही है?
उसको जो सही लगा वो पोत रही है.
दीदी, दीदी, तुझी फोटो काढू का?
Let's paint on my face.
Smile.
Decoration, decoration बाबा की लैंग्वेज में.
माऊ दीदी, स्माइल.
हाँ, स्माइल करा श्रावणी, फोटो काढते.
तू जरा देख ले मिरर में.
नहीं नहीं.
पिंक कलर लगा दिखेगा.
अभी दिख रहा है?
अभी थोड़ा दिख रहा है, हाँ.
हाँ, अभी थोड़ा दिख रहा है. माऊ, तुम्ही भूत दिसतोय.
हम्म, पता चल गया मेरे को मेरा मेकअप.
नाकाला बी लावली.
अभी दिखा.
ए.
ते लोक किती मेकअप लावत असतील बघ.
बट उन लोग का सामने से भी उतना अच्छा दिखता है, फोन में भी उतना अच्छा दिखता है. हम लोग का सामने भूत दिख रहे, फोन में अच्छे दिख रहे, सच में.
नहीं, वो लोग सामने से भी भूत ही दिखते, पागल, सच में. तू कभी जाएगी ना, कभी सेलिब्रिटी से मिलेगी ना, तो देखना ऐसे दिखते हैं वो लोग.
माऊ, हॅलो हॅलोन पार्टी म्हणजे भूताची पार्टी म्हणतात त्याला. दीदी, अजून पे.
बाप रे, देखो.
ए देख, घर में एक भूत आया.
जा, नाक भर के लगाने को बोला का फिर? अरे अरे, बाहर लगा रही.
माऊ, तुम्ही फोटो बघा बघा, भूत चाले.
होय माय.
अरे बस, बहुत डार्क लग रहा है.
डार्क.
साधं लिपस्टिक लाव ना श्रावणीची.
वो दिख ही नहीं रहा है.
मम्मीची घेऊन.
दिख ही नहीं रहा है.
का श्रावणीच्या मम्मीचं?
लावा.
ए उग बस, नाही लावायचं घाण.
अभी टिकली, ए टिकली दे का तिकडची.
लिप.
वही यूज करती थी मैं.
बघाय कसला कलर.
हमारे टाइम में दस रुपए का मिलता था, मैं वही लगाती थी और अंदर भी वही भरती थी. मुझे बहुत अच्छा लगता था.
अगं ठेव मायमध्ये ते, कशाला घेऊन आली तू मग?
अभी अच्छा लग रहा है थोड़ा सा मेकअप.
माऊ, तुम्ही हॅलो.
टिकली निकाल रही थी बॉय को तो ऐसे गुर्री एकदम डेंजर लग रही है.
गुरुमत प्यार से दे हाँ.
काय दिसतंय माझा मेकअप? अरे बापरे, भिवून जातील सगळे.
नाही बाबा, किती नाकावरती लाल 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 लाल.
घ्या.
भूताची
काय आहे? काय नाही लावायचं.
भूताची हेअरस्टाईल करा आता.
हे असंच काय आहे?
ट्रायपॉड आहे.
माऊ, असं छान दिसतंय.
मतलब?
वो मोबाईल स्टँड.
माऊ, तुम्ही असं छान दिसतंय.
छान दिसतंय.
असं मोबाईल ठेवते आता याच्यावर.
हा का? हा.
मी भाऊ हे कानाची घालला छान दिसते.
ए उगा मध्ये मध्ये येऊ नका रे, बाजूला व्हा.
उगा तुम्ही प्रोडक्ट इकडे तिकडे करू नका ग.
श्रावणी, गीता, तुम्ही बाहेर जावा, नंतर या. चला, घे तुझं तुझं. ते अव्वाची साडी बाहेर आहे बघ, घे.
चांगला रे, है ना?
आजीची.
चांगली केली. अच्छा लग रहा है अभी.
हम्म.
हे ना माऊ, तुम्ही आता लय छान दिसते, लय छान दिसते.
तर काय डबल पार्टी, चल तिकडं. आतापर्यंत भूतनी म्हणला दिसते.
कुत्री.
Control, control.
आतापर्यंत भूत दिसला, ती भूत बनली. आता टिकली लावला, छान दिसला.
बंद केलीस तू.
कानात घाल ना काहीतरी पटकन, एक फोटो काढ.
अरे.
अरे, किसमें देख कि, कितना मेकअप दिख रहा है? नहीं दिख रहा है क्या?